सत्काराच्या शालने सरकारी वकिलाने आपल्याच कक्षात जीवन संपवलं. मृत्यूनंतर खिशात एक चिठ्ठी मिळाली. या चिठ्ठीतून आता धक्कादायक खुलासा झालाय. वकिलाने हे टोकाचं पाऊल का उचललं? वकिलाच्या खिशात सापडलेल्या त्या चिठ्ठीतून नेमकं काय कळालं? सगळं जाणून घेऊ. बीडच्या वडवणी येथील न्यायालयामधील ही घटना. 40 वर्षांचे विनायक लिंबाजी चंदेल जानेवारी महिन्यात सरकारी वकील म्हणून वडवणी येथील न्यायालयामध्ये रुजू झाले होते. बुधवारी सकाळी 10 वाजता ते न्यायालयातच होते. त्यानंतर 11 वाजता कर्मचारी जेवणाचा डब्बा ठेवण्यासाठी वकिली कक्षात गेले तेव्हा त्यांना समोर दिसला तो चंदेल यांचा खिडकीला लटकलेला मृतदेह. वकिली कक्षातील खिडकीलाच लटकून सत्काराच्या शालीने त्यांनी जीवन संपवलं. विनायक चंदेल हे परभणी जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांचं कुटुंब हे वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी आलं नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणात कोणतीही माहिती देण्यास सुरुवातीला नकार दिला होता. या प्रकरणी बीडमधील जिल्हा वकील संघाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. या भेटीदरम्यान या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांकडे न देता वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे दिला जावा अशी मागणी करण्यात आली.
सगळ्यात महत्त्वाचं, भारतातच एखाद्या न्यायालयीन कर्मचाऱ्याने किंवा एखाद्या शासकीय अधिकाऱ्याने आपल्याच वरिष्ठाच्या विरोधात जाऊन आत्महत्या करणे ही म्हणजे फार धक्कादायक गोष्ट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तिसरा दिवस उलटलेला आहे, तरीसुद्धा कुठंही त्या गुन्ह्याची नोंद होत नाही किंवा अकस्मात मृत्यूची नोंद झाली किंवा नाही याबाबत पोलीस प्रशासनसुद्धा काहीही सांगत नाही. त्याचे नातेवाईक आल्याच्यानंतर बघूत अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. आणि दुसरा भाग असा आहे की ज्या तथा चिठ्ठी सापडली असे सांगितलं जातं, परंतु चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे हे लोकांच्या समोर आलेलं नाही. खरं म्हणजे चिठ्ठीत काय आहे ते जर लोकांच्या समोर आलं तर योग्य पद्धतीनं त्याची कार्यवाही करणं सोपं जाईल, परंतु पोलीस प्रशासन त्या चिठ्ठीमध्ये काय आहे याबाबत काहीही सांगायला तयार नाही. पोलीस यंत्रणावर दबाव आहे का नाही सांगता येत नाही, परंतु न्यायाधीश जर आपण म्हणजे इक्वॅलिटी जर मानत असो तर अशा वेळेसमध्ये ज्यांच्या कुणाच्या विरोधामध्ये त्या चिठ्ठीमध्ये उल्लेख केलेला असेल तर त्यासाठी कुणालाही पाठीशी घालण्याचं कुठलंही कारण नाही. सर्व जर माणसं जर कायद्यासमोर समान असेल तर मग त्याला जजसुद्धा अपवाद असू शकत नाही. जर याचा योग्य पद्धतीनं जर तपास झालेला नाही, सर्वात महत्त्वाचा आपला पहिला मुद्दा हा आहे की जे काही स्थानिक PA असतील त्यांना सोडून इतर DYSP की रँकच्या व्यक्तीनं त्याचा तपास करणं आवश्यक आहे आणि ते त्यांच्यामार्फत निष्पक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे आणि चिठ्ठी ही लोकांच्या समोर आली पाहिजे, जनतेच्या समोर आली पाहिजे, ही आमची भूमिका राहणार आहे.
दरम्यान आता या प्रकरणात चंदेल यांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्या चिठ्ठीवर मी जज रफिक शेख आणि क्लार्क तायडे या दोघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं चंदेल यांनी म्हटलंय.
सुसाईड नोटमध्ये न्यायाधीश आणि एका कर्मचाऱ्याचं नाव चंदेल यांनी लिहिलेलं आहे. या प्रकरणी आता विनायक चंदेल यांचा मुलगा विश्वजित चंदेल यांनीही तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार वडवणी पोलीस ठाण्यात न्यायाधीश रफिक शेख आणि क्लार्क तायडे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सरकारी वकिलानेच अशा प्रकारे सुसाईड नोट लिहत जीवन संपवल्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. विनोद झिरेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.